तर नमस्कार मित्रांनो, कसे सर्वजण, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, मला सारखेच कमेंट येतात की तुझ्या कोंबड्या झोक्यामध्ये अंडे कसं काय देतात, झोक्यामध्ये अंडे दिल्याच्या नंतर कोंबडी खाली उडी मारताना अंडे फुटत का नाहीत, आणि एकाच कोंबडी अंड एकाच कोंबडी झोक्यामध्ये असती तर चार पाच अंडे कसं काय काढायला तू झोक्यामधून. तर मित्रांनो, ते आज मी तुम्हाला डाऊट तुमचा क्लिअर करून टाकणार बरं का. तर हे बघा, ही इथं आपली झोपलेली आहे सुब्रा आणि हे आपल्या शेळ्या बांधून टाकलेले आहेत मी आता. ते बघा तिकडे तिथं ढोणी झोपलेली आहे, बारकी ढोणी. आणि मित्रांनो, हे बघून घ्या मोर पीस. तर तुम्ही मोर पीस बघितलं नसेल तर बघून घ्या, आणि ज्यांना मोर साक्षात मोर बघितलाय त्यांना कमेंट कमेंट करा, आणि मोर पीस तुम्हाला आवडले की नाही ते बी कमेंट मध्ये सांगा. आणि हे बघा मित्रांनो, हे झोका कोंबडी याच्यात आहे की नाही आता बघणार आहे मित्रांनो. आहे याच्यात कोंबडी आणि याच्यात ही खुडूक कोंबडी आहे बरं का. हे बघा कोर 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 करते. तर हे बघा, बघा कस काय. हे बघा मित्रांनो, ही कोंबडी. आणि तुम्ही म्हणले म्हणले होते ना एकच कोंबडी कस काय झोक्यामध्ये अंडे देते. तर मित्रांनो, ही नका एक येते आणि एक एक अंडे देते आणि मग दुसरी देऊन जाती. तसंही मित्रांनो, हे बघा, हे नेमकीच अंडा देऊन आली वाटते, होका होका करायली, म्हणजे सांगायली मी अंडा दिलं मी अंडा दिलं. तर हे बघा, आता हिच्या खाली अंडा आहे की नाही बघतो. तर मित्रांनो, अंडा आहे हिच्या पोटाखाली, थांबा. हे बघा मित्रांनो, अंडा दिलेला आहे तिनं. हे बघा मित्रांनो, हे अंडा दिलेलं आहे आणि हिच्या अंदुकर एका कोंबडीनं अंडा दिलेला आहे आणि हे आता देण्यासाठी बसलेले आहे. तर आता हे अंडा तिच्या पोटाखाली ठेवून देतो डबल. आणि तुम्ही म्हणता ना की एक को एकाच कोंबडी दोन चार कस काय अंडे देते, तर मित्रांनो तसं नाही, एक कोंबडी दोन तीन अंडे देत नसती. कारण की आमच्या कोंबड्यानं का झोके कमी असल्यामुळं एक कोंबडी अंडे देते, ती उठून जाते आणि त्याच्यानंतर दुसरी कोंबडी येते, तिच्या बसती झोक्यामध्ये अंडा देते, तिसरी कोंबडी येते डबल बसती अंडा देते उठून जाते, असं असं अंडे देतात मित्रांनो. आणि तुम्ही मला कमेंट करता की तुझ्या कोंबड्या एकच कोंबडी चार पाच अंडे कसं काय निघतात. तर बघ, चला तुम्हाला दुसरी पण एक कोंबडी दाखवतो, झोक्यामध्ये बसलेली आहे अंड देण्यासाठी. चला तर मित्रांनो, हे बघा, आता माझ्या कोंबड्या मोकळ्याच आहेत. तर तर मित्रांनो, आता मी तुम्हाला तुमचा डाऊट क्लिअर करून टाकणार आहे बरं का. तर हे बघा, आता मी दुसऱ्या घरात आलेलो आहे आणि ही या घरात बांधले आहे झोके, या घरात बांधले आहे झोके. आणि हे बघा मित्रांनो, मित्रांनो, याच्यात कोंबडी होती मी व्हिडिओ काढण्या अगोदर आणि ती उठून गेली आणि तिच्या अगोदर सुद्धा एक कोंबडी होती, ती अंडे देऊन गेली. हे बघा दोन अंडे दिलेले आहेत. आता एखादी येऊन बसली तर बसल, नाहीतर नाही बसणार, कारण की त्यांच्या मनावर असते. तर माझे माझ्या कोंबड्याने सकाळीच अंडे दिलेले आहेत, तर ते माझ्या पप्पांनी विकायला पण नेले, त्याच्यामुळं आता तितक्या कोंबड्या काय अंडे देणार नाही, तर दोन तीनच आहेत आता अंडे देणाऱ्या. हे बघा याच्यात दोन कोंबड्यांनी अंडे दिले, हिडो काढण्या अगोदर एका कोंबडीने दिले आणि ते हिडो काढायच्या बी का दोन्ही कोंबड्यांनी हिडो काढायच्या अगोदर दिले मित्रांनो. म्हणजे नेमकीच मी हिडो स्टार्ट करता तेव्हा ती कोंबडी आली तिकडं बोंबलू लागली, होका होका करू लागली, त्या कोंबडीने अंडा दिलेले आहे मित्रांनो इथं बसून. तर आता या झोक्यामध्ये एक कोंबडी आहे, ती आता आहे की नाही मला बघणं लागल लागलं मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ही बघा ही आहे मुगी कोंबडी, बघा कस काय कस काय वरडते. तर आता मी बघणार आहे या कोंबडीने अंडा दिले की नाही. मित्रांनो या कोंबडीने अंडा दिलेला आहे, हे बघा हे तिच्या पोटाखाली आणि हे बघा तिच्या पोटाखाली अंडा दिलेले मित्रांनो. आताच दिले वाटतंय, गरम गरम अंडा आहे, आताच दिलं वाटतंय. हिच्यापाशी ठेवून देतो मित्रांनो. या झोक्यामध्ये अंडा आहे की नाही बघतो. याच्यामध्ये पण दिलेलं आहे मित्रांनो, म्हणजे व्हिडिओ काढण्याच्या अगोदर इथं पण दिलेलंच आहे बरं का. हे बघा एकच अंडा दिलेला आहे आज. तर मी तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघून तुमचा डाऊट तर क्लिअर झालाच असेल की एका कोंब एका झोक्यामध्ये एक कोंबडी अंडा देते तर चार पाच अंडे कसं काय निघतात. तर मित्रांनो तसं नाही, एक कोंबडी अंडा देती ती उठून जाती, दुसरी अंडा देती ती बी कुठून जाती, तिसरी अंडा देती ती बी कुठून जाती, अशा चार पाच कोंबड्या अंडे देत राहतात, उठून जातात. आणि मग मी ती अंडे गोळा करतो, म्हणजे वेचतो आणि ठेवून देतो आणि विकायला नेतो. आणि नाहीतर एक दिवस ठेवतो, डबल विकायला नेतो. मी दोन दिवसातून एकदा अंडे विक अंडे विकत असतो, नाहीतर माझ्या मनावर मी कधी पण विकत असतो. तर मित्रांनो तुमचा डाऊट तर क्लिअर झालाच असेल. आणि मी असा इकडे बोट करताना मला दिसलं व्हिडिओ स्टार्ट होता तेव्हाच, आणि ती बघा त्या झोक्यामध्ये आत्ताच कोंबडी बसली बरं का, ती चाबरी मुगी आहे. तुम्हाला आता तर विश्वास झालाच असेल की माझ्या कोंबड्या कसं काय अंडे देतात. बघा मित्रांनो गेली उठून, ती आता परत येते आणि परत अंडे द्यायला जाती. मित्रांनो तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि मित्रांनो मला कमेंट येतात की तुझं गाव सांग, तुझं गाव सांग. तर मित्रांनो तुम्ही तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यामधून पाहता. तर धन्यवाद मित्रांनो.